ही दृश्य विनोद आता आपल्या समोर येत आहेत. या इमारतींची अवस्था पाहून जेव्हा स्फोट झाला त्यावेळेस काय झालं असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. अगदी काही क्षणांपूर्वी गजबजलेल्या या इमारती होत्या, तिथे आता फक्त आणि फक्त राख दिसतीये, तिथे फक्त आणि फक्त काळी काजळी दिसते आणि धुराचे लोट दिसत आहेत. ज्या क्षणी हे विमान जमिनीला टेकलं त्या क्षणी पहिल्यांदा आगीचा मोठा लोळ उडाला आणि त्यानंतर धुराचे काळे ढग अवघ्या आसमंतामध्ये पाहायला मिळाले. तेव्हाच या अपघाताची तीव्रता लक्षात येत होती. आता जेव्हा यंत्रणा आजूबाजूला पोहोचल्या त्यावेळेस हे स्पष्ट होते की फक्त विमानाला नाही तर विमानाच्या आजूबाजूला सुद्धा इमारतींना प्रचंड मोठ्या प्रमाणावर क्षती पोहोचली आहे. ज्या इमारती रहिवासी इमारती आहेत त्या रहिवासी इमारतींच्या अगदी मधोमध जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार तर एका इमारतीच्या वर हे विमान पडलेलं आहे आणि मोठा स्फोट झालेला आहे. या संदर्भातली अधिकृत माहिती गुजरात सरकारकडनं अजूनही आलेली नाहीये, पण आत्ता जी दृश्य दिसतात त्यावरून हे कळतंय की हा विमान अपघात भारताच्या विमान अपघातांच्या इतिहासामधला एक प्रचंड मोठा अपघात आहे. कारण एअरपोर्ट पासून फक्त 5 ते 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या नागरी वस्तीमध्ये इतका मोठ्या साईजचं विमान कोसळणं, आगीचा इतका मोठा भडका उडणं, यामध्ये प्रचंड मोठ्या जीवितहानीची शक्यता आहे. विमानामध्ये असलेले 300 प्रवासी यांच्या जीविताबद्दलची अजूनही माहिती नाहीये, पण शक्यता ही वर्तवली जाते की आजूबाजूच्या इमारतींना आणि या इमारतींमध्ये राहणाऱ्यांना सुद्धा या विमान अपघाताचा मोठा फटका बसला असणार आहे. आत्ताची दृश्य तुम्ही बघितली त्यानुसार विमानामुळे इमारतींचं सुद्धा नुकसान झालंय. सगळ्या इमारती काळ्याकुट्ट झालेल्या आहेत, स्फोटाचा मोठा परिणाम झालाय. जी प्राथमिक माहिती गुजरात सरकारकडनं येते त्यानुसार 1200 बेड्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कारण या विमान अपघातामुळे विमानातल्या प्रवासी, विमानामधले क्रू मेंबर, आजूबाजूला असणारे लोक, इमारतींमध्ये राहणारे लोक, या सगळ्यांपैकी कुणाकुणाला इजा पोहोचलेली आहे, कुणाच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे, त्यांची संख्या किती आहे, याचा फक्त अंदाज बांधून प्रशासनानं ही व्यवस्था केलेली आहे. आपण अपेक्षा ही करूयात की खरोखर इतक्या लोकांना या विमान अपघाताचा फटका बसलेला नसावा, पण आतापर्यंत या संदर्भातली कोणतीही अधिकृत आकडेवारी समोर येऊ शकलेली नाहीये. त्याचं कारणही स्पष्ट आहे, कारण इतका मोठा अपघात होतो त्यावेळेस प्रशासनाचं किंवा तिथे पोहोचलेल्या यंत्रणांचं पहिलं काम असतं ते ती आग शांत करणं आणि आजूबाजूच्या लोकांना तिथून जर त्यांना आरोग्याच्या दृष्टीनं काही मदतीची गरज असेल तर रुग्णालयापर्यंत पोहोचवणं, आणि त्याच दृष्टीनं गुजरात सरकारनं प्रयत्न सुरू केलेले आहेत. सगळ्या यंत्रणा, आणि आता विनोद आपल्याला माहिती देत होते, एनडीआरएफच्या 3 तुकड्या घटनास्थळी रवाना झालेल्या आहेत आणि त्यावरून सुद्धा या अपघाताची तीव्रता किती मोठी आहे हे सहज लक्षात येते. कॅप्टन निलेश गायकवाड आता आपल्या सोबत आहेत. या अपघातासंदर्भातल्या काही तांत्रिक बाबी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. गायकवाड सर, जी आत्ताचे दृश्य तुम्ही टीव्ही स्क्रीनवर पाहताय आणि या विमान अपघाताची जी काही अगदी प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे त्याच्यावरनं याची कारणं काय असू शकतात असा तुमचा अंदाज आहे?
हॅलो, मी माझ्याशी बोलतोय?
होय होय.
हा, नमस्कार, मी कॅप्टन निलेश गायकवाड बोलतोय. आतापर्यंत माझ्यापर्यंत पण जी माहिती आलेली आहे तिचं कारण असं आहे की आता हे लंडनला जाणारं air इंडियाचं A171 हे विमान होतं, ज्याचा नंबर असतो. हे बोईंग 747 या प्रकारातलं विमान आहे. हे वाईड बॉडी विमान असतं आणि ह्याच्यामध्ये आता ऑनबोर्ड 242 लोक होते आणि हे अहमदाबादवरून गॅटविकला युकेला जाणारं हे विमान होतं आणि याच्यामध्ये तिथं बऱ्यापैकी फॉग आहे आणि उड्डाण केल्यानंतर ते साधारणतः 5 मिनिटानंतर ते क्रॅश झालेलं आहे. पण अजून कॅज्युअलिटीचा तिकडे कुठलाही हे आलेला नाहीये, म्हणजे कॅज्युअलिटी समजलेल्या नाही, कारण तिथं ते पडल्यानंतर तिथं आता बचाव तुकड्या गेलेल्या आहेत आणि तिथं ते विमानाचे पहिल्यांदाच आता तिथं फक्त धूर दिसतो आहे, कुठल्याही मांना बाहेर काढलेलं नाही अजून.
हा
तर इथं कॅज्युअलिटी मोठ्या प्रमाणावर झाले असण्याची शक्यता आहे, कारण विमान पेटलेलं आहे आणि तिथून स्मोक खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि कोणाला अजून बाहेर काढलेलं नाहीये. त्याच्यामुळे एवढीच प्राथमिक माहिती आतापर्यंत आलेली आहे. पण मात्र हे बॅड वेदरमुळे झालेलं असावं. अशा वेळेस ATC air traffic controller हा वैमानिकाला तशा सूचना देत असतो, तर यांच्यात नेमकं कम्युनिकेशन काय झालेलं आहे ते अजून बाहेर आलेलं नाहीये, कारण आता सगळं बचाव कार्याच्या याच्यामध्येच आहे. ते चौकशी अंतीनंतर समोर येईल. ते
सर, इथे ना जी माहिती माझ्याकडे आत्ता आलेली आहे air इंडियाच्या वतीनं देण्यात आलेली आहे आणि विमान प्राधिकरणाच्या वतीनं देण्यात आलेली आहे, त्यामध्ये असे म्हणतात की मे डे कॉल देण्यात आला होता. What is this may day call?
त्यांना थोडं थांबायला सांगितलेलं असेल त्यांना, म्हणजे बॅड वेदरमुळे तुम्ही थोडं थांबू शकता.
हा, पण त्यांचं असं म्हणणं आहे की तो विमानाकडनं आला कॉल, पण त्याच्यानंतर काहीही रिस्पॉन्स आम्हाला मिळाला नाही.
पण मग तो कम्युनिकेशन मध्ये त्यांना हे कळलेलं नसेल, कारण बहुतेक कम्युनिकेशन सिस्टम जी आहे ती बहुतेक बॅड वेदरमुळे ती कम्युनिकेट नीट झालेलं नसेल आणि म्हणून मग वैमानिकाने तो कन्सिडर केलं की टेक ऑफ घेण्यासाठी सांगितलेलं असावं म्हणून, मग तो एक कॉज असू शकतो. पण मात्र याच्यामध्ये बॅड वेदर हा कारण हेवी फॉग होतं आणि त्याच्यामुळे टर्ब्युलन्स जास्त असल्यामुळे मग तो अनकंट्रोल्ड होऊन तो गेला असेल. पण मात्र हा कॉल त्यांच्या मधलं कम्युनिकेशन जे आहे दोघांमधलं, air ट्रॅफिक टॉवर मधलं आणि वैमानिकांमधलं, ते प्रॉपर झालेलं नसावं याच्या पाठीमागे.
पण विमान टेक ऑफ घेताना तर बऱ्यापैकी काळजी घेतली जाते, म्हणजे आता आपली सगळी यंत्रणा काही इतकी कमकुवत नाहीये की इतकं टेक ऑफ घेताना काही काळजी घेतली जात नसेल, आणि एस्पेशली जर इंटरनॅशनल फ्लाईट असेल तर.
नाही, एक्झॅक्टली काळजी घेतलीच जाते, पण मग ह्याच्यामध्ये अजून ते कारणच पुढे आलेलं नाहीये. तर तोच अजून म्हणजे मी पण कन्फ्युजच आहे नेमकं काय असेल, कारण तेवढी काळजी घेतली जाते, तेवढ्या सगळ्या कम्युनिकेशन नीट केलं जातं, विमानाचे चेक्स अगदी व्यवस्थित केले जातात, तर ते असेल, पण मग ते कारण अजून कोणालाच कळलेलं नाहीये.
हा, पण जगभरामध्ये असं शक्य ऑब्व्हियसली, कारण आपल्याकडे काहीच माहिती नाही.
या फक्त
पण जगभरामध्ये अनेकदा असं होतं की टेक ऑफ घेताना किंवा एकतर विमान जेव्हा लँड होतं तेव्हा होऊ शकतो अपघात, किंवा टेक ऑफ घेताना पण अनेकदा अपघात होतात.
काहीच माहिती
पण टेक ऑफ घेताना जेव्हा अपघात होतात त्यावेळेस प्रायमरीली काय कारणं असतात त्याची?
टेकऑफ घेताना कारण असे असतात, एकतर रनवेवर जर झालं तर तो स्किड होतो किंवा मग त्याचा स्पीड, टेकऑफ घेण्याचा जो स्पीड असतो तर त्याला वेट बॅलन्स असं म्हणतात.
हो. हम्म
म्हणजे विशिष्ट म्हणजे विमानाचं ते एक तंत्र असतं, म्हणजे त्याच्यामध्ये वजन किती आहे, लोकांचं बॅगेजचं वजन किती आहे, त्याच्यानंतर फ्युएल किती आहे, मग त्याच्यानुसार मग तो रनवे जेव्हा विमान जेव्हा रनवेवर विशिष्ट वेगाने जातं तर तो किती याला समोरून विंड स्पीड किती आहे हे सगळं कन्सिडर केलं करून त्याचा तो टेकऑफ घेण्याचा स्पीड मॅच करून तो टेकऑफ त्याला कंट्रोल यॉक जो आहे तो त्याला टेकऑफच्या दृष्टीने म्हणजे आकाशाच्या दिशेने तो उचलला जातो.
हम्म
बऱ्याचदा ते जर वेट बॅलन्स जर चुकलं तर त्याच्यामध्ये होतं काय की मग त्याच्यामुळे त्याला पाहिजे तेवढा स्पीड जर मिळाला नाही तर ते तिथल्या तिथं ते कोसळतं. आणि आता मात्र हे 5 मिनिटं पुढे गेल्यामुळे तिकडे त्याला जेवढा स्पीड पाहिजे असेल, ही पण शक्यता सांगतोय, तेवढा स्पीड त्याला मिळाला नसावा, म्हणजे तेवढं खालून लिफ्ट त्याला मिळायला पाहिजे, तेवढी लिफ्ट, कारण तेवढा स्पीड पाहिजे, तेवढी लिफ्ट नाही मिळाली बॅड वेदरमुळे आणि टर्ब्युलंट कंडिशन असल्यामुळे मग ते कोसळलं असावं, या सगळ्या आपण शक्यता गृहीत धरतोय.
हम्म. आणि मघापासून जे मला एक भीती वाटत होती की जेव्हा इंटरनॅशनल काय कुठलंही अगदी डोमेस्टिक फ्लाईट सुद्धा जेव्हा टेक ऑफ करतात त्यावेळेस विमानामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर इंधनाचा साठा असतो, जो खूप मोठा ज्वलनशील पदार्थ आहे.
बरोबर बरोबर
अशा वेळेला जर विमान जमिनीला टेकलं तर लगेचच स्फोट होण्याची शक्यता असते का?
बरोबर
कारण या आता जे व्हिज्युअल्स येतात त्याच्यामध्ये आम्हाला दिसतंय की विमानानं टेक ऑफ घेतलंय, मग ते खाली जमिनीच्या दिशेनं जाते आणि पुढच्या क्षणाला स्फोट दिसतोय.
बरोबर आहे ना. ते फ्युएल जे आहे ते एकदम हायली इन्फ्लेमेबल आहे, त्याच्यामुळे तो पडल्यानंतर कुठे ना कुठे, आणि यंत्रणा त्याची जी खूप हे असते, जे अनेक सर्किट्स असतात, अनेक प्रकारचे हे असतात, आणि घर्षण झाल्यानंतर ते विमानाचे जे इंधनाच्या टाकी आहेत त्या पण फुटतात आणि कुठलं ना कुठलं काहीतरी शॉर्ट सर्किट होऊन ती मॅक्सिमम शक्यता आहे की विमानाला आग लागण्याची.
हम्म हम्म
आणि जेव्हा टेकऑफ घेतं तर त्याच्यामध्ये
I think captain Nilesh Gaikwad यांच्याशी माझा संपर्क तुटलाय. पण जेव्हा विमान टेक ऑफ घेतं त्यावेळेस तांत्रिक बाबी काय काय असतात या संदर्भातली माहिती ते देत होते. आणि एक बातमी मघाशी आली होती, जी बातमी NDTV मराठीनं आपल्यापर्यंत पोहोचवली नव्हती, कारण आम्ही शुअर नव्हतो की हे खरं आहे की नाही. आणि आता स्पष्ट झालंय की ती बातमी खरी नव्हती. विजय रुपाणी, गुजरातचे माजी मुख्यमंत्री, हे या विमानामध्ये होते, अपघातग्रस्त विमानामध्ये, अशा प्रकारची माहिती समोर आली होती. पण विजय रुपाणी यांनी आपण या विमानामध्ये नव्हतो हे आता स्पष्ट केलंय आणि काही वेळातच आपण विमानतळावर पोहोचणार असल्याचं सुद्धा विजय रुपाणी यांनी सांगितलंय.
आणि आणखीन माहिती घेण्यासाठी माझे सहकारी पारस धामा आता आपल्यासोबत आहेत. पारस, आतापर्यंत तुझ्याकडे या विमाना अपघातासंदर्भातली आणखीन काय काय अपडेट आली आहे?
जी कविता, बिल्कुल ही दुखद मामला जो है ये सामने आया है.
जी
ये तकरीबन 1:30 बजे के आसपास का मामला है, जहां पर एक फ्लाइट air इंडिया की जो कि लंदन से ahmedabad आ रही थी, उस फ्लाइट में ये पूरा हादसा हुआ है. plane crash हुआ और 200 से ज्यादा पैसेंजर जो हैं इस प्लेन में सवार थे. हमने कुछ देर पहले ahmedabad के जो पुलिस कमिश्नर हैं उनसे भी बात करने की कोशिश की और उनकी तरफ से ये कहा गया कि पुलिस जो है, लोकल पुलिस वो स्पॉट पे है, फायर ब्रिगेड पे है, एनडीआरएफ स्पॉट पे है और रेस्क्यू ऑपरेशन KIA जा रहा है. लगातार जो एम्बुलेंस के जरिए लोगों को जो है हॉस्पिटल, जो कि ahmedabad का सिविल हॉस्पिटल है, वहां पर ले जाया जा रहा है. लगातार लोगों की जान बचाने की कोशिश की जा रही है. अभी तक इस पूरे हादसे में कितनों की मौत हुई है ये स्पष्ट नहीं हो पाया है, कितने लोग घायल हैं वो भी स्पष्ट नहीं हो पाया है. मगर जो जितना भी तंत्र है वो लगातार लोगों की जान बचाने की कोशिश कर रहा है, लगातार रेस्क्यू ऑपरेशन है वो किया जा रहा है. ऐसे में ये बात सामने आ रही थी कि गुजरात के जो मुख्यमंत्री हैं विजय रुपाणी, वो भी प्लेन में सवार हो सकते हैं, मगर विजय रुपाणी जो कि गुजरात के मुख्यमंत्री हैं, उनकी करीबी सूत्रों ने ये जानकारी दी है कि वो उस विमान में नहीं थे और भी वो लोगों से मिलने के लिए एयरपोर्ट जाएंगे और उसके बाद ahmedabad में सिविल हॉस्पिटल भी वो पहुंच सकते हैं.
जी, और कुछ गुजरात सरकार ने या फिर गुजरात के गवर्नमेंट की ओर से इस बारे में कुछ ज्यादा जानकारी आ रही है, कुछ ऑफिशियल जानकारी आ रही है?
कविता जी, अभी तक इस पूरे मामले में आधिकारिक जानकारी सरकार की तरफ से नहीं दी गई है, क्योंकि लोगों का जीवन बचाना ये सबसे महत्वपूर्ण हो गया है, क्योंकि ये हादसा बड़ा हादसा है और इसी के लिए अब तक कोई आधिकारिक जानकारी जो है वो सरकार की तरफ से नहीं दी गई है. हमने air इंडिया का ट्वीट देखा, उन्होंने ट्वीट करके इस बारे में लोगों तक जानकारी साझा की, मगर सरकार की तरफ से कुछ ही देर में इस बारे में आधिकारिक जानकारी जो है वो दी जा सकती है. मगर अभी के लिए जो जानकारी सामने आई है वो यही है कि विमान था वो लंदन से उड़ा था और ahmedabad आ रहा था और उस बीच ahmedabad एयरपोर्ट के पास ही पूरा हादसा हुआ.
जी
पर कुछ ही देर में जो है इस बारे में आधिकारिक जानकारी भी दी जाएगी. लगातार पुलिस हो, फायर ब्रिगेड हो, एनडीआरएफ की टीम्स हो, बाकी तंत्र हो, वो कोशिश कर रहे हैं कि लोगों को जाए और सिविल अस्पताल जो कि ahmedabad का है वहां पर भी एक्स्ट्रा बेड व्यवस्था की गई है, वो वहां पर ले जाया जा रहा है.
जी
एम्बुलेंस जो है वो भारी संख्या में मौजूद है, फायर ब्रिगेड के जितने भी लोग हैं, बड़े अधिकारी हैं, वो वहां पर मौजूद हैं.
जी
मलबा जो है उसको हटाने की कोशिश की जा रही है और लगातार रेस्क्यू ऑपरेशन जारी है.
पारस, बहुत बहुत शुक्रिया इस पूरे जानकारी के लिए. तर या विमान अपघातासंदर्भातली जी अधिकृत माहिती आतापर्यंत आलेली आहे त्यानुसार या विमानामध्ये एकूण 230 प्रवासी होते, 10 क्रू मेंबर होते आणि 2 पायलट्स होते. क्रू मेंबर, पायलट्स आणि प्रवासी यांची एकूण मिळून संख्या 242 होती. हे 242 जण या विमानातून प्रवास करत होते. विमानानं टेक ऑफ घेतलं, विमान विमानतळाच्या रेषेबाहेर पोहोचलं आणि त्यानंतर काही क्षणांमध्ये विमानाच्या पायलटनं ATCला म्हणजे air ट्रॅफिक कंट्रोलला, नियंत्रण कक्षाला मे डे कॉल दिला. हा मे डे कॉल तेव्हा दिला जातो वैमानिकांकडून जेव्हा वैमानिकांना विमानामध्ये आणीबाणीची परिस्थिती आहे अशी जाणीव होते. हा कॉल दिल्यानंतर ATCनं लगेच 1 मिनिटाच्या आतमध्ये या कॉलला रिस्पॉन्स केलं, उत्तर दिलं. मात्र पलीकडून कोणतंही उत्तर आलं नाही, कारण तोपर्यंत या विमानाचा अपघात झाला होता. जे काही घडलं ते अवघ्या काही मिनिटांच्या अंतरामध्ये घडलं. त्यामुळे विमान टेक ऑफ घेत असताना पायलटला याची जाणीव झाली होती की विमानामध्ये काहीतरी प्रश्न निर्माण झालाय, काहीतरी आणीबाणी निर्माण झालेली आहे आणि विमान अपघातग्रस्त होऊ शकतं. नियंत्रण कक्षाला त्यांनी ते कळवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र हे सगळं इतक्या कमी वेळामध्ये घडलं की नियंत्रण कक्षानं पायलटशी संपर्क साधण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा संपर्क होऊ शकला नाही, कारण तोपर्यंत कदाचित या विमानाला अपघात झाला होता. ahmedabad एअरपोर्टच्या अगदी बाहेर, म्हणजे ज्या ठिकाणी हे विमानाचा अपघात झालाय तो मेघानी नगर परिसर आणि ahmedabadचं एअरपोर्ट याचं गुगलवर जर अंतर बघितलं तर साधारण 7.1 किलोमीटर एवढं दाखवते, पण प्रत्यक्षात हे अंतर कमी आहे, कारण विमानतळाची जी बाउंड्री आहे त्याच्या पाठीमागेच असलेला हा परिसर आहे. त्यामुळे विमानानं उड्डाण घेतलं आणि फक्त काही क्षणांच्या आतमध्ये हा अपघात झालाय. त्याचे दृश्य तुम्ही बघताय की हे उड्डाण घेतलंय आणि इमारतींच्या वरही हे विमान फारसं उंचीवर पोहोचलेलं नाहीये आणि तोपर्यंतच ते लगेच खाली यायला सुरुवात झाली. आणि या सगळ्या अपघातामध्ये एक महत्त्वाचं नाव समोर येतंय, ते म्हणजे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं. विजय रुपाणी हे याच विमानातनं प्रवास करत होते अशी माहिती समोर आली होती. यानंतर एक फोटो समोर आलाय, जो फोटो आहे विजय रुपाणी यांच्या बोर्डिंग पासचा. या बोर्डिंग पासमध्ये हे स्पष्टपणे लिहिलेलं आहे रुपाणी विजय, म्हणजे त्यांचं नाव आहे. बिझनेस क्लासचा हा बोर्डिंग पास आहे ज्याच्यामध्ये सीट नंबर नमूद केलेला आहे. विमानाचा नंबर तोच आहे A1010171, जे विमान 13:10 म्हणजे 1 वाजून 10 मिनिटांनी उड्डाण घेणं अपेक्षित होतं. 12 जून 2025 1 वाजून 10 मिनिटांनी दुपारी विमानाची वेळ होती. लंडनमध्ये जाण्यासाठी हे विमानाने उड्डाण घेतलं, अशा प्रकारची माहिती या तिकिटावर आहे. मात्र बोर्डिंग विजय रुपाणी यांनी या विमानामध्ये केलं होतं की नाही याची माहिती अजून मिळत नाहीये.
त्यामुळे विमान प्रवाशांमध्ये एक प्रवासी विजय रुपाणी या नावाचा आहे. हा प्रवासी बिझनेस क्लासमधनं प्रवास करत होता अशी माहिती आहे. मात्र आतापर्यंत विजय रुपाणी यांच्याबाबतची कोणती अधिकृत माहिती येत नाहीये. जी माहिती सूत्रांकडनं समोर येते त्यानुसार विजय रुपाणी हे या विमानामध्ये नव्हते, ते काही वेळात एअरपोर्टवर पोहोचणार आहेत. पण आता आमच्याकडे जो कागद हाती आलाय तो एक तिकीट आहे, ज्या तिकिटावर विजय रुपाणी नावाचा प्रवासी बिझनेस क्लासमधून या विमानातून प्रवास करत होता. ही जी लिस्ट तुम्ही आता पाहताय ही विमानामधल्या प्रवाशांची लिस्ट आहे. त्याच्यामध्ये विजय रुपाणी नावाचा प्रवासी आहे जो या विमानामध्ये बोर्ड केलं होतं, कारण बोर्डेड प्रवाशांची ही लिस्ट आहे. ज्यांनी ज्यांनी या विमानाचं तिकीट बुक केल्यानंतर या विमानातला प्रवास सुरू केला होता त्या प्रवाशांची ही लिस्ट आहे. म्हणजे बोर्डेड असलेल्या प्रवाशांची जर लिस्ट असेल आणि त्याच्यामध्ये विजय रुपाणी हे नाव असेल तर मग अनेक शंका आहे. मात्र ही सुद्धा आपल्याला शक्यता लक्षात घेतली पाहिजे की विजय रुपाणी नावाची ही जी व्यक्ती आहे ती गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आहेत की त्याच सेम नावाची आणखीन कोणी व्यक्ती आहे हे स्पष्ट झालेलं नाहीये. आत्ता जी माहिती सूत्रांकडनं येते त्यानुसार विजय रुपाणी हे या विमानामध्ये नव्हते. पण जर विजय रुपाणी यांचं नाव वारंवार यामध्ये येत असेल तर आतापर्यंत विजय रुपाणी यांच्याकडनं या संदर्भातला रिस्पॉन्स येणं अपेक्षित आहे. दरम्यानच्या काळात ज्या ठिकाणी अपघात झालाय त्या ठिकाणी मदत कार्यानं आता जोर धरलाय. आजूबाजूच्या इमारतीमधले लोक जे या विमान अपघातामुळे क्षतिग्रस्त झालेले आहेत किंवा ज्यांचा अपघात झालेला आहे त्यांना सगळ्यांना आता रुग्णालयामध्ये पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. अमित शहा यांनी तातडीनं या संदर्भात दखल घेतली आहे. MOSनं तातडीनं बैठक बोलावलेली आहे. ATCच्या कॉलला किंवा ATCनं जो रिस्पॉन्स दिला होता, जो प्रतिसाद दिला होता त्याला पायलटकडनं कोणतीही पुन्हा प्रतिसाद मिळाला नाही असं ATCचं म्हणणं आहे. अर्थात या सगळ्या चौकशीच्या गोष्टी आहेत, पण यामधून काय निष्पन्न होईल त्यासाठी वेळ लागू शकतो. आत्ताची महत्त्वाची बातमी ही आहे की ahmedabad एअरपोर्टवरून निघालेल्या विमानाचा अपघात झालाय, ज्यामध्ये 242 प्रवासी क्रू मेंबर सकट होते. आणि ही जी दृश्य आत्ता आपण पाहताय ही ती दृश्य आहेत, विमानाचा सांगाडा फक्त शिल्लक राहिलाय. आणि विजय रुपाणी यांच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया आता येते ती जाणून घेऊयात.
Plane crash उसमें विजय रूपाणी थे, लेकिन ये कंफर्म न्यूज नहीं है. हम तो बहुत चिंतित है, हम बाजू में ही रहते हैं, मैं ज्यादा नहीं बोल सकती.
कितने साल से आप दोनों साथ यहाँ पे रहते हैं?
35 साल से रहते हैं.
ही शेजाऱ्यांची प्रतिक्रिया होती. त्यांचं म्हणणं आहे की ते आज प्रवास करणार होते म्हणून, मात्र या संदर्भातली अधिकृत माहिती अजूनही समोर आलेली नाही. विजय रुपाणी हे गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहेत, ते या विमानातला प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती आहे. पण विजय रुपाणी हेच या लिस्टमध्ये असलेलं नाव म्हणजेच गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहेत का हे स्पष्ट झालेलं नाहीये. आणि विजय रुपाणी यांच्या कुटुंबियांकडून, त्यांच्या जवळच्या नातलगांकडून अजूनही कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. अर्थात जर विजय रुपाणी हे स्वतः या विमानातून प्रवास करत असतील तर त्यांच्या कुटुंबियांसाठी हा प्रचंड मोठा धक्का असणार आहे आणि ते सुद्धा अधिकृत माहितीची वाट पाहत असू शकतात. पण जे तिकीट तुम्ही पाहताय आता माझ्या बाजूला स्क्रीनवर उजव्या बाजूला, ते तिकीट विजय रुपाणी या नावाच्या प्रवाशाचं आहे.
पण त्या संदर्भातली आणि अधिकृत माहिती आलेली नाहीये. जी माहिती आतापर्यंत आहे त्यानुसार हा प्रवासी बिझनेस क्लासमधनं प्रवास करत होता, त्याचं तिकीट निश्चित होतं. हा प्रवाशानं विमानामध्ये बसून प्रवास करायला सुद्धा सुरुवात केली होती. दरम्यान हे रिटर्न तिकीट होतं, ते 3 तारखेला परत येणार होते असं सुद्धा नमूद करण्यात आलंय. त्यामुळे रिटर्न तिकीट आहे, इथून लंडनला जाणं आणि लंडनहून पुन्हा भारतामध्ये प्रवास करणं असा हा प्रवास होता. आजच्या दिवशी लंडनला जाणं अपेक्षित होतं विजय रुपाणी यांनी आणि 3 तारखेला ते लंडनहून परत येणार होते. दरम्यान आणखी एक माहिती सध्या ATC कडनं समोर आलेली आहे. त्यानुसार जेव्हा या विमानानं उड्डाण घेतलं तेव्हा विमानाचे जे पायलट होते त्या पायलटनं एक मे डे कॉल दिला होता. मे डे कॉल तेव्हा दिला जातो जेव्हा पायलटला ही शक्यता जाणवते की विमानामध्ये काहीतरी गडबड आहे आणि अपघात होऊ शकतो. या कॉलला त्यानंतर air ट्रॅफिक कंट्रोलकडनं उत्तर दिलं जातं आणि वैमानिकाला सुरक्षितपणे विमान उतरवण्यासाठी सूचना दिल्या जातात. मात्र हा अपघात इतका गडबडीत, इतका घाईनं घडला किंवा इतक्या जलद गतीनं घडला की वैमानिकाला पुन्हा एकदा ATCनं जो त्यांच्याशी संपर्क साधला त्या संपर्काला उत्तर देणं सुद्धा शक्य झालं नाही, कारण तोपर्यंत विमान अपघातग्रस्त झालं होतं. एअरपोर्ट पासून जर अवघ्या 5-7 किलोमीटरच्या अंतरावर विमानाला अपघात होत असेल तर विमानाच्या वेगाची मर्यादा लक्षात घेता हा अपघात होण्यासाठी फक्त काही क्षण पुरेसे असतात. टेक ऑफ जेव्हा विमान घेतं त्यावेळेस विमानाचा वेग प्रचंड असतो, कारण या विमानाला जमीन सोडून आकाशाच्या कक्षेमध्ये प्रवेश करायचा असतो, खूप मोठ्या प्रमाणावर वेग असतो. इतक्या वेगानं निघालेलं विमान जर काही क्षणांमध्ये जमिनीला टेकत असेल तर अपघाताची तीव्रता काय असू शकते याची आपण फक्त कल्पना करू शकतो आणि या दृश्यांमधनं त्याचा अंदाज लावू शकतो. ज्या क्षणी विमान अवकाशामध्ये झेपावलं त्याच्या दुसऱ्या क्षणाला ते खाली आलं आणि तिसऱ्या क्षणाला आसमंतामध्ये आगीचा लोळ दिसला. विमान कोसळतानाची ही दृश्य या विमान अपघाताची तीव्रता स्पष्ट करण्यासाठी पुरेशी आहेत. आणि आता ही दुसरी दृश्य आपण पाहतोय, ज्या ठिकाणी विमान कोसळलं त्या ठिकाणाहून प्रवाशांना बाजूला काढलं जातंय. या अपघातामध्ये काही प्रवासी बचावलेत का, किती प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण झालाय हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र विमानाच्या अवशेषांची जी परिस्थिती आपण पाहतोय त्यावरून हे स्पष्ट आहे की या विमान अपघातामध्ये बऱ्याचशा प्रवाशांच्या जीवाला मोठा धोका निर्माण झालेला असू शकतो. 230 प्रवासी, 10 क्रू मेंबर, 2 पायलट असे 242 जण या विमानामध्ये होते. या 242 जणांव्यतिरिक्त ज्या ठिकाणी हे विमान पडलं त्याच्या आजूबाजूच्या किती नागरिकांना धोका निर्माण झालाय हे अजून स्पष्ट होऊ शकलेलं नाही. गुजरातमध्ये झालेल्या या विमान अपघातामुळे अवघ्या देशभरामध्ये सध्या चिंतेचं वातावरण असणं खूप स्वाभाविक आहे, कारण इतका मोठा विमान अपघात होणं ही अवघ्या देशासाठी चिंतेची बाब असते. विशेषतः नागरी उड्डाण जे क्षेत्र आहे त्याच्यासाठी air इंडियाचं हे विमान आहे, मोठं विमान होतं आणि इतकं मोठं विमान टेक ऑफ करतानाच कोसळतं त्यावेळेस अनेक प्रश्न निर्माण होतात.
उड्डाणानंतर जर 5 मिनिटांमध्ये विमान कोसळत असेल तर मग air इंडियाच नाही किंवा पायलटच नाही तर अनेक यंत्रणा ज्या या विमानांच्या सुरक्षित प्रवासासाठी काम करत असतात त्यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतात. अर्थात फक्त काही वेळ झालाय, 1च्या नंतर हा अपघात झालाय, 1 ते 1:15 दरम्यान, आणि त्यानंतर लगेचच बचाव कार्याला सुरुवात झालेली आहे.
प्रचंड मोठा शोक हा संपूर्ण देशामध्ये आहे आणि अशा दुर्घटना हे जरा पुढचा तपासाचा भाग आहे. पण मला वाटतं की फारच वाईट दिवस आहे आणि फारच दुःखाचा दिवस आहे.
महाराष्ट्राचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची ही प्रतिक्रिया आहे. गुजरातमध्ये झालेला अपघात हा धक्कादायक आहे आणि अत्यंत दुःखद अशी ही दुर्घटना आहे, ज्यामध्ये किती जणांना आपले प्राण गमवावे लागलेत किंवा किती जण जखमी झालेले आहेत हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र अपघाताची दृश्य पाहता या अपघातामध्ये ज्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय त्यांची संख्या मोठी असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तीच शक्यता ध्यानात घेऊन गुजरात सरकारनं तातडीनं उपाययोजना सुरू केल्यात. अहमदाबादच्या आसपास असलेल्या सर्व रुग्णालयांमध्ये अधिकाधिक रुग्णांसाठी खाटा कशा उपलब्ध करून देता येतील यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न सुरू केलेत. जे जवळचं सरकारी रुग्णालय आहे तिथे इथल्या रुग्णांना नेलं जातंय, तिथे लगेचच या सगळ्यांना पॅसेंजर्सना नेलं जाईल आणि याशिवाय आजूबाजूच्या इमारतींमधल्या ज्या लोकांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे त्यांना सुद्धा लगेचच रुग्णालयामध्ये नेण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. जी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिलेली आहे त्यानुसार विमानाचा अपघात ज्या ठिकाणी झाला तिथे मोठ्या प्रमाणावर अँब्युलन्सेस जमा झालेल्या आहेत, कारण जसजसे लोकांना इथून बाहेर काढलं जाईल तसतसं त्यांना लगेचच रुग्णालयामध्ये नेण्यासाठी प्रयत्न केले जातील. NDRFच्या 3 तुकड्या या ठिकाणी रवाना करण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून मदत कार्यामध्ये कोणताही विलंब व्हायला नको. याशिवाय अग्निशमन दलाच्या गाड्या मोठ्या प्रमाणावर आलेल्या आहेत, कारण ज्या प्रमाणात या विमानाला आग लागली होती आणि आगीचा लोळ सगळीकडे पसरला होता त्यामुळे आजूबाजूचं तापमान प्रचंड वाढलेलं असणार आहे. कुठल्याही गोष्टीला हात लावण्या अगोदर त्या गोष्टीवर पाण्याचा फवारा करणं किंवा त्या सगळ्या गोष्टी थंड करणं आणि मगच सगळ्या यंत्रणांना इथे मदत कार्य करणं शक्य होणार आहे. त्यामुळे